सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 16 तारखेला पहाटे 5:30च्या टायमाला या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु रात्री देखील हा पाऊस सर्वसाधारण जोरदार राहणार आहे. परंतु सकाळी 5:30च्या टायमाला अहिल्यानगर, जामखेड, बार्शी, पंढरपूर, धाराशिव तसेच निलंगा, लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, अंबेजोगाई, केज, बीड, गेवराई, माजलगाव, संभाजीनगर, पैठण, जालना, सेलू, जिंतूर, परभणी तसेच हिंगोली, नांदेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस उमरखेडा, माहूरगड, दिग्रस, दारव्हा, कारंजा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा तसेच हिंगणघाट या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच उमरेड, भंडारा या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस उमरेड आणि गोंदिया या भागामध्ये अतितुफान पाऊस राहणार आहे 16 तारखेला 5:30च्या टायमाला पहाटे. तर तेथील शेतकऱ्यांनी खूप काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तर शेतकरी मित्र, हा जो आपण अंदाज सांगत आहोत हा ताजा हवामान अंदाज आहे. त्यामुळं उद्या 16 तारखेला काय होणार, कोणत्या कोणत्या भागात पाऊस पडणार फिक्स हे ह्याच्याहून. तरी शेवटी शेतकरी मित्र, हा हवामान अंदाज आहे. आणि काय होतंय की हवेचा लो प्रेशरचा प्रभाव कमी जास्त प्रमाण जर झाला की आपण सांगितलेल्या ठिकाणी काही जागेवर पडत नाही. परंतु हा पाऊस जे आपण आताच्या जिल्ह्याची नावे घेतली आहेत त्यात 90% तरी त्या भागात पाऊस पडतो. 10% वगळता काही भागात पावसाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. परंतु तसे पाहिलं असता हा पाऊस 16 तारखेला सकाळी 8:30च्या टायमाला पूर्ण मराठवाडा जवळजवळ परळी, अहमदपूर, उदगीर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बीड, गेवराई या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. पैठण, जामखेड, अहिल्यानगर, इंदापूर तसेच बार्शी, सोलापूर, पंढरपूर, दौंड या भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस 16 तारखेला 8:30च्या टायमाला राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 16 तारखेला खूप जोरदार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्र, 16 तारखेला लो प्रेशर जो कमी हवेचा दाब आहे तो महाराष्ट्रात विदर्भ साईडला दाखल झालेला आहे 1च्या टायमाला. त्यामुळं 16 तारखेला विदर्भ साईडला पावसाचे वातावरण हे जास्त राहणार आहे आणि इतर जिल्ह्यात पावसाचे वातावरण हे थोडेफार कमी जास्त होण्याची शक्यता आहे. तरी पण 12 12च्या टायमाला बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु 12च्या नंतर हा पाऊस 4 वाजल्यापासून लातूर, बीड तसेच सोलापूर, अकलूज या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, पुसद, लोणार, अमरावती, अकोला, जळगाव, संभाजीनगर, जालना, तसेच इकडं पाहिलं असता नंदुरबार, मालेगाव, जळगाव, खांडवा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये अतितुफान पाऊस राहणार आहे. कारण त्याच ठिकाणी हवेचा दाब तयार झालेला आहे विदर्भ साईडला, त्यामुळे विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. नागपूर, अमरावती या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. पुसद, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे 16 तारखेला 7च्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, थोडं वातावरणात बदल झाल्यामुळे बीड जिल्ह्यातील हा पाऊस परत काही जिल्ह्या, काही तालुक्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, सोलापूरला जास्त राहणार आहे. परंतु लातूर, परळी, माजलगाव या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि बीड, केज, धारूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे कमीच दाखवत आहे. कारण अतिजोरदार पाऊस नाही, सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. कारण हा लो प्रेशर विदर्भ साईडला जास्त सरकल्यामुळे पावसाचे प्रमाण हे मराठवाड्यातील बीड, केज, पैठण, संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर तसेच जालना या भागामध्ये नॉर्मल ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि या पावसात मित्र रोजची रोज वातावरणात सातत्याने बदल होत आहे, तरी पण आपणास ताजी अपडेट देण्यासाठी आपण रोजची रोज हा व्हिडिओ टाकत आहोत. आणि परत हा पाऊस मित्र 16 तारखेला रात्री पाऊस हा रात्रीचा पाऊस राहण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये, एकदम जोरदार ते सर्वसाधारण. बीड, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर हा पाऊस रात्री 12च्या टायमाला 16 तारखेला राहणार आहे. तसेच लातूर, परळी, अहमदपूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. माजलगाव, जालना, संभाजीनगर, पैठण या भागात सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस 2 दिवसच्या आसपास पाऊस राहणार आहे. त्यामुळे पाऊस हा एकदम जास्त नाही, पण पाऊस हा सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तर हा पाऊस जवळजवळ इगतपुरी, नाशिक, मुंबई किनारपट्टी आणि सांगली, सातारा या भागामध्ये देखील राहणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी, श्रीरामपूर, वैजापूर, जुन्नर, अहिल्यानगर, पैठण, संभाजीनगर, जामखेड, बीड, करमाळा, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, पिटी, केज, बीड, धारूर या भागामध्ये 16 तारखेला रात्री 2च्या टायमाला म्हणजे 17 तारखेला पहाटे 2च्या टायमाला जोरदार पाऊस ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस विदर्भ साईडला हा रात्रीचा पाऊस एकदम जोरदार राहणार आहे. हिंगोली, पुसद, वाशिम, करंजा या भागामध्ये, तसेच अकोला, खामगाव, बुलढाणा, अमरावती, अकोटा, यवतमाळ या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 17 तारखेला पहाटे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र परत 17 तारखेला सकाळी 8च्या टायमाला हिंगोली, पुसद, उमरखेडा, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 17 तारखेला 2च्या टायमाला जिंतूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि परभणी पूर्ण तालुक्यामध्ये पुणा असेल, बसमत असेल या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जिंतूर, सेलू या भागामध्ये, लोणार या भागामध्ये 17 तारखेला 2च्या टायमाला मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र बीड, केज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे 17 तारखेला. आणि 17 तारखेला परत वातावरणात काही जिल्ह्यामध्ये परत बदल होत आहे. आणि 17 तारखेला 6च्या टायमाला बऱ्याच जिल्ह्यामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला 6च्या टायमाला जामखेड, बीड, केज, धारूर, माजलगाव, गेवराई, पैठण, संभाजीनगर, जालना तसेच परभणी, जिंतूर या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसंच हा पट्टा पावसाचा श्रीरामपूर, संभाजीनगर, जालना, वैजापूर, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, धुळे, नाशिक काही भागामध्ये, नाशिक या भागामध्ये 17 तारखेला 6च्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम अति जोरदार पाऊस, हा जवळजवळ 10 ते 15 मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी नोंद ठेवायची. आणि आज पाऊस रात्री 17 तारखेला रात्री 8च्या टायमाला लातूर, उदगीर, अहमदपूर या ठिकाणी मुसळधार टाईप पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि 17 तारखेला 10च्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, पिटी, केज, परळी या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वातावरणात सारखा सातत्याने बदल होत आहे शेतकरी मित्र, त्यामुळे मुसळधारचा पाऊस आहे, पण हा पाऊस माग पुढे सारखा सरकत आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.